कलिंगड हे खास उन्हाळी फळ म्हणून आपण ओळखतो. वरून हिरवंगार आणि आतून लाल बुंद, तसंच रसाळ आणि गोड. उन्हाळ्यात होणाऱ्या त्रासांवर उतारा म्हणून कलिंगड खाणं अतिशय फायदेशीर आहे. कलिंगडाने आपली तहान तर भागतेच, पण भूकही भागते. मात्र याशिवाय कलिंगडाचे अनेक फायदे आहेत आणि आज आपण कलिंगडाचे हेच फायदे जाणून घेणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. कलिंगड तुम्हाला हायड्रेटेड राहण्यास मदत करते. हायड्रेटेड म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित असणे. कलिंगडामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे तुम्ही कलिंगड खाल्लं की तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. कारण उन्हाळ्यात खूप घाम येतो आणि घामावाटे आपल्या शरीरातील पाणी खूप प्रमाणात कमी होतं. मात्र कलिंगड नियमित खाल्ल्याने पाण्याची ही पातळी पुन्हा संतुलित होते किंवा भरून निघते आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. पाण्याची पातळी संतुलित राहिल्याने शरीर थंड राहतं, उष्णतेचे विकार होत नाहीत, चक्कर येणे, डोळ्यापुढे अंधारी येणे, थकवा असेही त्रास होत नाहीत. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. तुम्हाला वजनवाढीचा त्रास होत असेल किंवा तुमचं वजन खूप वाढलं असेल तर कलिंगड तुमच्यासाठी अतिशय उपयोगी फळ आहे. यामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात, तसंच पाणी आणि फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही कलिंगड खाता तेव्हा तहानेबरोबर तुमची भूकही भागते आणि पोट बराच वेळ भरल्यासारखं राहतं. त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं आणि त्यामुळे आपोआपच वजन कमी होतं. कर्करोगावर प्रभावी. संशोधनात असं आढळून आलं आहे की कलिंगड खाण्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका खूप कमी होतो. कलिंगडामध्ये लायकोपिन आणि क्युकरबिटासिन ई सारखी संयुग आहेत, जी संभाव्य कर्करोगविरोधी म्हणून ओळखली जातात. ही दोन्ही संयुग कर्करोगांच्या पेशींची वाढ रोखणे, त्याचा नाश करणे इत्यादीसाठी उपयोगी पडतात, असंही संशोधनात आढळून आलं आहे. हृदयाचं आरोग्य सुधारते. कलिंगडामधील अनेक पोषक तत्व हृदयाच्या आरोग्यासाठी उपयोगी पडतात. कलिंगडामधील लायकोपिन हा घटक कोलेस्टेरॉल आणि रक्तदाब कमी करायला मदत करतो. कलिंगडांमध्ये सिट्रुलिन नावाचा एक घटक आहे जो तुमच्या शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढवू शकतो आणि तुमच्या रक्तवाहिन्यांमधील चरबी किंवा कोलेस्टेरॉलचे थर कमी करतो, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमधील रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि पर्यायाने रक्तदाब कमी होतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगला. कलिंगड खाल्ल्यामुळे डोळ्यांना फायदा होतो. यामधील लायकोपिन नावाचा घटक दृष्टी चांगली ठेवण्यास मदत करतो. तसंच वयोमानानुसार डोळ्यांमध्ये होणारे बदल, ज्यामुळे डोळ्यांची दिसण्याची क्षमता कमी होते, त्या बदलांच्या प्रक्रियेची गती कमी करतो. म्हणजे वयोमानानुसार डोळ्यांमध्ये होणारे बदल कमी वेगाने होतात किंवा उशिरा होतात. त्वचेसाठी फायदेशीर. कलिंगड खाण्याने त्वचेला सुद्धा फायदा होतो. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असतं. हे दोन्ही व्हिटॅमिन्स आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय चांगले असतात. व्हिटॅमिन ए मुळे आपली त्वचा सुंदर आणि सतेज होते. तसंच व्हिटॅमिन सी त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा करण्याचं काम करतं.
पचन सुधारतं. कलिंगडामुळे पचनाचं कार्य सुधारतं. तसंच कलिंगडामुळे ॲसिडिटी, गॅस्ट्रिक अल्सर आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, कारण कलिंगडामध्ये पाणी आणि फायबर्सचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे बऱ्याचशा पोटाच्या तक्रारीपासून आराम मिळतो. हे होते कलिंगड खाण्याचे फायदे. पण इथं एक प्रश्न पडतो की मधुमेह असणारे लोक कलिंगड खाऊ शकतात का? मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड कमी प्रमाणात खावं असं म्हणतात, कारण कलिंगड खूप जास्त खाण्यामुळे रक्तातील साखर वाढू शकते, त्याचा मधुमेह असणाऱ्यांना त्रास होऊ शकतो. तसंच तुम्हाला मधुमेह असेल किंवा तुमची रक्तातील साखर आधीच वाढली असेल तर मात्र तुम्ही कलिंगड खाणं टाळावं. तर मंडळी, हे होते कलिंगड खाण्याचे काही फायदे आणि मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड खाताना काय काळजी घ्यावी याची थोडीशी माहिती. तुम्हालाही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.